आगमनाच्या दिवशी आता गर्दी इतक्या प्रमाणात, इतक्या मोठ्या प्रमाणात असते, तर तुम्ही या चार्टद्वारे नियोजन केलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
अ, सर्वप्रथम म्हणजे काय माहिती, अ, चिंतामणी चिंतामणीला पाहण्यासाठी मुंबई काय मुंबईच्या बाहेर म्हणजे महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेरून लोक येत असतात. तर त्यांची थोडी काळजी घेण्यासाठी पोलिसांनी आणि चिंचपोकळी सार्वजनिक उत्सव मंडळांनी काही नियोजन केलेलं आहे. हे तुम्हाला या चार्टच्या माध्यमातून दाखवतो. सकाळी कार्यशाळेतून आपला चिंतामणी बाहेर येईल. चिंतामणी जसा मेन बी ए रोडवरती आला तर त्याच्यामागे ॲम्ब्युलन्स आहे. त्याच्यानंतर लाईव्हची व्यवस्था केली आहे. लाईव्ह यासाठी केलेली आहे की ज्यांना ह्या गर्दीत येता येत नाही आहे त्यांनी घरी बसून यूट्यूब किंवा ह्या माध्यमातून त्याचं लाईव्ह दर्शन घेऊ शकतात. त्याचबरोबर चिंतामणीच्या मागे एक ॲम्ब्युलन्स असणार आहे. त्याचबरोबर आपण ह्या ठिकाणी ह्या गर्दीवरती नियंत्रण करण्यासाठी अकरा टॉवर बसवलेले आहेत, जे पोलीस त्या ठिकाणी असणार, त्याच्याबरोबर आपल्या मंडळाचे काही कार्यकर्ते असणार आहेत. ह्या वेगवेगळ्या ठिकाणी आहेत. एक I T C जवळ आहे, भारतमाता जवळ आहे, त्याच्या पुढे गणेश गल्लीजवळ आहे, असं त्याच्यानंतर तो आपला केटी कुबलच्या इथे आहे, अशा प्रकारे आहेत. त्याचबरोबर पाच मेडिकल कॅम्प आहेत, तिथे दोन डॉक्टर, चार नर्सेस ह्या असणार आहे. ज्याला कोणाला ह्या गर्दीत काही वाटलं, जरा त्रास होतोय, तर ह्या ठिकाणी ते आपल्या कार्यकर्त्यांना सांगून ती मदत घेऊ शकतात. त्याचबरोबर कमीत कमी सात ते आठ ॲम्ब्युलन्स आहेत. तसंच जास्त काय वाटलं तर ते ॲम्ब्युलन्सकडे मदत मागून जे आज आपले के एम आहेत, नायर आहेत, जे जे हॉस्पिटल आहे, ह्या ठिकाणी ते जाऊ शकतात. आमचे कार्य कमीत कमीत कमी सहाशे कार्यकर्ते असतील, सातशे ते आठशे पोलीस असतील. असं काही वाटत असेल तर त्यांनी कार्यकर्ते किंवा पोलीस जर त्यांना काही संशयित असं वाटत असेल किंवा काही मदत लागली तर त्यांचा त्यांनी त्यांच्याकडे जावं आणि त्यांची मदत त्यांनी घ्यावं. आज आपल्याला काळाचौकी पोलीस, त्याच्यावरचे A C P, D C P ह्यांच्यामार्फत चांगल्या प्रकारे मदत मिळत आहे. वाहतूक पोलीस आहे, भोईवाडा आहे, त्याच्यानंतर आपलं भायखळा आहे, ह्यांच्याकडूनही आहे. काही काळापुरता हा रस्ता म्हणजे डायव्हर्शन केलेले आहेत, तर गाड्यांसाठी पण सूचना असेल की त्यांनी पोलिसांनी जे तुम्हाला डायव्हर्शन दिलेलं आहे त्या त्यांचं तुम्ही पालन जर केलं तर ह्या गर्दीमध्ये कुठेही तुम्ही अडकणार नाही. हा, अशा प्रकारे हा संपूर्ण मॅप ह्या ठिकाणी आम्ही तुम्हाला दाखवलेला आहे. ह्या मॅपच्या अनुषंगाने आम्ही हा Bhoiwada police station, Kalachowki police station, त्याचबरोबर भोईवाडा वाहतूक कक्ष आणि भायखळा वाहतूक कक्ष ह्यांनासुद्धा हे सांगितलेलं आहे. त्या त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही हे करतोय आणि तरीसुद्धा त्यातूनही सर्व भक्तांना आम्ही हे करतो, ज्यांना काही त्रास होत असेल तर त्यांनी घरी बसून लाईव्ह आमच्या चिंतामणीचं दर्शन घ्यावं.